नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत ज्या काही परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि विद्यार्थ्यांना त्यांचे मार्क्स चेक करण्याची संधी या ठिकाणी लिंकसुद्धा ॲक्टिवेट करून देण्यात आली. तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासोबतच इतर BARTI, SARTHI, MahaJyoti ज्या काही पूर्व प्रशिक्षणाच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या त्याचा निकाल जो काही अंतिम निवड यादी असते ती यायची बाकी आहे, त्या संदर्भात देखील यामध्ये डिस्कशन आपण करणार आहोत. कारण की सर्वांना मिळून निकालासाठी प्रयत्न करावे लागतील. निकाल जो आहे तो लांबत चाललेला आहे. आचारसंहितेचा कारण देऊन या ठिकाणी निकाल हा पेंडिंग ठेवण्यात येत आहे. तर त्यासाठी आपण सेपरेट ग्रुप सुद्धा तयार केला, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे जास्तीत जास्त मेंबर जर त्यामध्ये झाले तर एकजुटीने आपण सर्व मिळून प्रयत्न या ठिकाणी करू शकतो. जाऊया आजच्या व्हिडिओकडे. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग महानगरपालिका किंवा नगर परिषद भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची ही पुस्तके आहे. यामध्ये महानगरपालिका TCS 92 प्रश्नपत्रिका संच तसेच नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संचांचा समावेश आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर सुद्धा कॉल करू शकता. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन ही पुस्तके सुद्धा खरेदी करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी नोटीस आली कालच त्याबाबत आपण अगोदर बोलूया आणि नंतर जे काही इतर परीक्षांचे निकाल पेंडिंग आहे त्याबाबत सुद्धा डिस्कशन करू. सर्वात प्रथम 1 तारीख आहे, इथे तुम्ही पाहू शकता 1 डिसेंबर 2025 ला ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे, चॅलेंज पोर्टल उपलब्ध करून देण्याबाबत. आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे मार्फत PSI, STI, ASO म्हणजे MPSCच्या गट ब मधले पदं, महाराष्ट्र शिक्षक पात्रता TET आणि पोलीस भरती तसेच सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता घेण्यात आलेल्या सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे जी आपली कॉमन एंट्रन्स टेस्ट झाली होती, ज्याला आपण CET असं म्हणत असतो, संदर्भात रिस्पॉन्स शीट व चॅलेंज पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. जे काही परीक्षा झाली होती कोणत्या आदिवासी प्रशिक्षण संस्थेमार्फत, ज्यामध्ये PSI, STI आणि ASO, त्यानंतर TET होती, त्यासोबतच पोलीस भरती आणि आर्मीचं जे काही प्रशिक्षण होतं सैन्य भरतीचं, या संदर्भात आता प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे किंवा स्कोअर कार्ड त्यांचं जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यांना जी काही रिस्पॉन्स शीट आहे त्यावर तुम्ही जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे असतील तर ऑब्जेक्शन घेऊ शकता. सध्या रिस्पॉन्स शीट आलेली आहे, तुमची रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक केली का ते कमेंट करून सांगा आणि जर चेक केलेली नसेल तर अवश्य ती जाऊन तुम्ही चेक करू शकता जर तुम्ही आदिवासी प्रशिक्षण संस्थेमध्ये फॉर्म भरलेला असेल तर. या संदर्भात हे झालं. आता सध्याची जी काही रिस्पॉन्स शीट आली त्याबाबत त्याची लिंक तुम्हाला आपल्या ग्रुपवर सुद्धा मिळून जाईल. टेलिग्रामलाही मी नोटीस टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही टेलिग्रामला जाऊन वाचून घेऊ शकता. आता बोलूया आपण बाकी ज्या काही परीक्षा आहेत पेंडिंग, बरेच विद्यार्थी त्याची वाट बघताय की नेमका निकाल कधी लागेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या आचारसंहिता आहे, 3 तारखेपर्यंत आम्ही निकाल लावू असं जेव्हा हेल्पलाईन नंबरवर कॉल करण्यात येतं तेव्हा त्यांच्याकडून उत्तर मिळालेलं आहे. 3 तारीख त्यांच्याकडून सांगण्यात आली होती. यापूर्वीची ही तारीख देण्यात आलेली होती. विविध तारखा त्यांच्याकडून देणे सुरू आहे, पण एक्झॅक्ट निकाल कधीपर्यंत लागेल हे कोणीही सांगू शकत नाही. जर 3 तारखेला निकाल आला नाही तर यानंतर लगेच, कारण की आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, मतदान आहे आज नगरपालिकेचं. जर तुम्ही नगरपालिकेमध्ये येत असाल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मतदानाचा हक्क तुमचा बजावा. आज नगरपालिकेचं मतदान आहे, नंतर त्याची मतमोजणी होणार आहे. काही नगरपालिकेचे जी निवडणूक होती ती पोस्टपोन सुद्धा करण्यात आली. यानंतर जे काही झेडपीचे इलेक्शन होणार आहे त्याची सुद्धा आचारसंहिता लागेल. त्यानंतर महानगरपालिकेचे जर इलेक्शन आले तर त्याची सुद्धा आचारसंहिता लागणार आहे. अशा पद्धतीने जर प्रत्येक निवडणूक येत राहिली, आचारसंहिता लागत राहिली तर आपले निकाल हे लांबू शकतात. आणि ज्या परीक्षा आहेत त्या मात्र जर या प्रशिक्षणाचा आपल्याला उपयोग परीक्षेसाठीच होत नसला तर प्रशिक्षणाचा फायदा नेमका काय? इथे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना मिळून प्रयत्न करावे लागेल. एक दोन जणांनी कॉल केला म्हणजे झालं असं चालत नाही. या ठिकाणी तीन प्रकारच्या मोहिमा आपण राबवू शकतो. एकतर पत्र मोहीम राबवू शकतो त्या ठिकाणी जाऊन, दुसरं आपण ईमेलद्वारे सुद्धा त्यांच्यापर्यंत मोहीम राबवू शकतो, तिसरं कॉल मोहीम सुद्धा आपण राबवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला त्यांच्याशी जास्तीत जास्त संपर्क करावा लागेल किंवा मोहीम राबवावी लागेल, तरच आपल्या निकालाची तातडीने ते काहीतरी प्रयत्न करतील. त्यासाठी तुम्ही काय करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक सेपरेट ॲस्पिरंट म्हणून आपण ग्रुप बनवलेला आहे, ज्यामध्ये सर्व, मग ते BARTI असो, SARTHI असो, ARTI असो, TRTI असो, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचा समावेश तिथे असणार आहे. तुम्हाला काही कमेंट करायची असली तुम्ही सुद्धा त्यामध्ये कमेंट करू शकता किंवा बोलू शकता. तिथे एखादी तारीख ठरवून आपल्याला ही मोहीम राबवावी लागणार आहे, म्हणजे जेणेकरून लवकरात लवकर निकाल लागायला हवा. इतर जे काही ॲडमिन आहे त्यांचे सुद्धा मी संपर्क साधू शकतो आणि त्यांच्याशी संपर्क साधून आपण एखादा ट्विटरवर सुद्धा या ठिकाणी कंडक्ट करू शकतो. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या परीक्षा दिली होती, तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि कोणत्या परीक्षेच्या निकालाची तुम्ही वाट बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काही तुमचे सजेशन असतील तेही सांगा, काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन अपडेटसोबत आणि नवीन माहितीसोबत. नमस्कार. या ठिकाणी लिंक सुद्धा ॲक्टिव्हेट करून देण्यात आली, तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासोबतच इतर BARTI, SARTHI, MahaJyoti मार्फत ज्या काही पूर्व प्रशिक्षणाच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या त्याचा निकाल जो काही अंतिम निवड यादी असते ती यायची बाकी आहे, त्या संदर्भात देखील यामध्ये डिस्कशन आपण करणार आहोत. कारण की सर्वांना मिळून निकालासाठी प्रयत्न करावे लागतील. निकाल जो आहे तो लांबत चाललेला आहे, आचारसंहितेचा कारण देऊन या ठिकाणी निकाल हा पेंडिंग ठेवण्यात येत आहे. तर त्यासाठी आपण सेपरेट ग्रुप सुद्धा तयार केला, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे जास्तीत जास्त मेंबर जर त्यामध्ये झाले तर एकजुटीने आपण सर्व मिळून प्रयत्न या ठिकाणी करू शकतो. जाऊया आजच्या व्हिडिओकडे. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग महानगरपालिका किंवा नगर परिषद भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची ही पुस्तके आहे. यामध्ये महानगरपालिका TCS 92 प्रश्नपत्रिका संच तसेच नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संचांचा समावेश आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर सुद्धा कॉल करू शकता. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन ही पुस्तके सुद्धा खरेदी करू शकता.
आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी नोटीस आली कालच त्याबाबत आपण अगोदर बोलूया आणि नंतर जे काही इतर परीक्षांचे निकाल पेंडिंग आहे त्यावर सुद्धा डिस्कशन करू. सर्वात प्रथम 1 तारीख आहे, इथे तुम्ही पाहू शकता 1 डिसेंबर 2025 ला ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे, चॅलेंज पोर्टल उपलब्ध करून देण्याबाबत. आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणेमार्फत PSI, STI, ASO म्हणजे MPSCच्या गट ब मधले पदं, महाराष्ट्र शिक्षक पात्रता TET आणि पोलीस भरती तसेच सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता घेण्यात आलेल्या सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे जी आपली कॉमन एंट्रन्स टेस्ट झाली होती, ज्याला आपण CET असं म्हणत असतो, संदर्भात रिस्पॉन्स शीट व चॅलेंज पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. जे काही परीक्षा झाली होती कोणत्या आदिवासी प्रशिक्षण संस्थेमार्फत, ज्यामध्ये PSI, STI आणि ASO, त्यानंतर TET होती, त्यासोबतच पोलीस भरती आणि आर्मीचं जे काही प्रशिक्षण होतं सैन्य भरतीचं, या संदर्भात आता प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे किंवा स्कोअर कार्ड त्यांचं जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यांना जी काही रिस्पॉन्स शीट आहे त्यावर तुम्ही जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे असतील तर ऑब्जेक्शन घेऊ शकता. सध्या रिस्पॉन्स शीट आलेली आहे, तुमची रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक केली का ते कमेंट करून सांगा आणि जर चेक केलेली नसेल तर अवश्य ती जाऊन तुम्ही चेक करू शकता जर तुम्ही आदिवासी प्रशिक्षण संस्थेमध्ये फॉर्म भरलेला असेल तर. या संदर्भात हे झालं. आता सध्याची जी काही रिस्पॉन्स शीट आली त्याबाबत त्याची लिंक तुम्हाला आपल्या ग्रुपवर सुद्धा मिळून जाईल. टेलिग्रामलाही मी नोटीस टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही टेलिग्रामला जाऊन वाचून घेऊ शकता. आता बोलूया आपण बाकी ज्या काही परीक्षा आहेत पेंडिंग, बरेच विद्यार्थी त्याची वाट बघताय की नेमका निकाल कधी लागेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या आचारसंहिता आहे, 3 तारखेपर्यंत आम्ही निकाल लावू असं जेव्हा हेल्पलाईन नंबरवर कॉल करण्यात येतं तेव्हा त्यांच्याकडून उत्तर मिळालेलं आहे. 3 तारीख त्यांच्याकडून सांगण्यात आली होती. यापूर्वीची ही तारीख देण्यात आलेली होती. विविध तारखा त्यांच्याकडून देणे सुरू आहे, पण एक्झॅक्ट निकाल कधीपर्यंत लागेल हे कोणीही सांगू शकत नाही. जर 3 तारखेला निकाल आला नाही तर यानंतर लगेच, कारण की आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, मतदान आहे आज नगरपालिकेचं. जर तुम्ही नगरपालिकेमध्ये येत असाल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मतदानाचा हक्क तुमचा बजावा. आज नगरपालिकेचं मतदान आहे, नंतर त्याची मतमोजणी होणार आहे. काही नगरपालिकेचे जी निवडणूक होती ती पोस्टपोन सुद्धा करण्यात आली. यानंतर जे काही झेडपीचे इलेक्शन होणार आहे त्याची सुद्धा आचारसंहिता लागेल. त्यानंतर महानगरपालिकेचे जर इलेक्शन आले तर त्याची सुद्धा आचारसंहिता लागणार आहे. अशा पद्धतीने जर प्रत्येक निवडणूक येत राहिली, आचारसंहिता लागत राहिली तर आपले निकाल हे लांबू शकतात. आणि ज्या परीक्षा आहेत त्या मात्र जर या प्रशिक्षणाचा आपल्याला उपयोग परीक्षेसाठीच होत नसला तर प्रशिक्षणाचा फायदा नेमका काय? इथे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना मिळून प्रयत्न करावे लागेल. एक दोन जणांनी कॉल केला म्हणजे झालं असं चालत नाही. या ठिकाणी 3 प्रकारच्या मोहिमा आपण राबवू शकतो. एक तर पत्र मोहीम राबवू शकतो त्या ठिकाणी जाऊन, दुसरं आपण ईमेलद्वारे सुद्धा त्यांच्यापर्यंत मोहीम राबवू शकतो, तिसरं कॉल मोहीम सुद्धा आपण राबवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला त्यांच्याशी जास्तीत जास्त संपर्क करावा लागेल किंवा मोहीम राबवावी लागेल, तरच आपल्या निकालाची तातडीने ते काहीतरी प्रयत्न करतील. त्यासाठी तुम्ही काय करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक सेपरेट ॲस्पिरंट म्हणून आपण ग्रुप बनवलेला आहे, ज्यामध्ये सर्व, मग ते BARTI असो, SARTHI असो, ARTI असो, TRTI असो, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचा समावेश तिथे असणार आहे. तुम्हाला काही कमेंट करायची असली तुम्ही सुद्धा त्यामध्ये कमेंट करू शकता किंवा बोलू शकता. तिथे एखादी तारीख ठरवून आपल्याला ही मोहीम राबवावी लागणार आहे, म्हणजे जेणेकरून लवकरात लवकर निकाल लागायला हवा. इतर जे काही ॲडमिन आहे त्यांचे सुद्धा मी संपर्क साधू शकतो आणि त्यांच्याशी संपर्क साधून आपण एखादा ट्विटरवर सुद्धा या ठिकाणी कंडक्ट करू शकतो. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या परीक्षा दिली होती, तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि कोणत्या परीक्षेच्या निकालाची तुम्ही वाट बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काही तुमचे सजेशन असतील तेही सांगा, काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन अपडेटसोबत आणि नवीन माहितीसोबत. नमस्कार.